हाय हॅलो नमस्कार, मी Sayali Pisal स्वागत करते अजून एका आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर नवीन दिवसाची नवीन छान अशी सुरुवात झालेली आहे. जवळजवळ माझा दोन सव्वा दोन महिन्यानंतर व्हिडिओ येतोय. खूप लोकांच्या कमेंट्स आल्या की का व्हिडिओ येत नाही आहेत. इन्स्टाला तर बऱ्यापैकी डी एम आले. तुमचे प्रेम, आपुलकी, आशीर्वाद त्याच्याबद्दल खरंच धन्यवाद. पण जाऊ दे, ह्या गोष्टीवर मी एक्सप्लेन करण्यासाठी एक स्पेशली ब्लॉग निवांत बनवेनच. आज खूप दिवसानंतर ब्लॉग बनवते, तो पण हे चाललेत, ह्यांची पॅकिंग चाललेली आहे त्याचा बनवते. हा पण ब्लॉग मला बनवायचा नव्हता, पण एक म्हणतो ना आपण आठवण राहते, तर ती आठवण साठवून ठेवायची आहे. <laughs> आता भरून यायला लागले. तीन महिने कसे कुठं सोबत गेले कळलंच नाही. आता फायनली ह्यांचा ड्युटीला जाण्याचा टर्न आलेला आहे. आता पुन्हा तीन महिन्यानंतर भेट होईल. त्यांची पॅकिंग चाललेली आहे. आधी पॅकिंग काय काय करतायत ते बघूयात, नंतर जाण्याचा व्हिडिओ ऑप्शन वगैरे तर तो मी करेनच.
आधी पहिले हे टाकून घेतो, म्हणजे बाहेर टाकता येईल.
एवढं सगळं सामान ते घेऊन चाललेले आहेत. म्हणजे पहाटे चार वाजता जाणार आहेत, पण बॅग पॅक करून ठेवतायत, कारण ह्या बॅग जाऊन गाडीमध्ये लोड करायच्या आहेत. मला खूप छान वाटायचं जेव्हा मला कमेंट्स यायच्या. एक दोन कमेंट्स तर अशा होत्या की तुझी एक छोटीशी शॉर्ट पडली आणि जीवात जीव आला. खूप टेन्शन आलं होतं, काय झालं काय नाही, पण मला काहीच झालं नव्हतं. मी एकदम ओके, मस्तपैकी इन्स्टाला एकदम प्रॉपर ॲक्टिव्ह होते, फक्त यूट्यूबलाच ॲक्टिव्ह नव्हते. त्याचं कारण मी नक्कीच सांगेन एखाद्या एक स्पेशल ब्लॉग बनवेल, कारण त्याच्यामागं खूप काही गोष्टी होत्या. तर ह्यांची पॅकिंग चाललेली आहे. आता गरमी आहे त्यामुळे छोटा फॅन. हा सिव्हिल ड्रेस का घेऊन चाललाय?
सिव्हिल ड्रेस तिथला का सुट्टीला वगैरे जायचं म्हटलं.
त्यानंतर हे बिस्किट्स. मी बिस्किट आणायला कॅन्टीनमध्ये गेलती, पण आज कॅन्टीनच बंद होतं, आता काय करणार.
हम्म.
त्यानंतर हा चिवडा मी बनवलेला आहे, त्यासोबत ह्या तिखट शंकरपाळ्या बनवलेल्या आहेत त्यांच्यासाठी. ह्या कुठल्याच गोष्टींचा ब्लॉग घेतला नाही मी, कारण मला मूडच नाही ब्लॉग घ्यायला. त्यानंतर लाडू पण बनवलेत आणि त्यातले अर्धे लाडू तर खतम पण झालेत, तेही दाखवीनच. एवढ्या दोन गोष्टी मी बनवल्यात. हे बाकी सगळं विकतचं आहे. आणि मला असं का वाटतं ह्यावेळेस सामान लई कमी आहे म्हणून. दरवेळेस त्यांच्या तीन बॅग होत्या, ह्यावेळेस असं वाटतं एका बॅग.
हम्म.
आणि आमचा श्री उठला, म्हटलं श्री झोपलाय तोपर्यंत मस्त जेवण होईल. छान पनीरची भाजी बनवली आज, आहे का नाही. पण श्री उठला, श्री उठलं की जेवणच अजिबात व्यवस्थित होत नाही. तीन महिन्यानंतर ब्लॉग बनतोय, तो पण आहोंना निरोप देतानाचा बनतोय बघा.
चल बस
ते आले तो ब्लॉग बनवला असेल, त्यानंतर काय ब्लॉग घेणं झालंच नाही.
बस भाऊ.
बस पप्पा शेजारी.
हा.
तर काय आलं तुला?
श्री सकाळी म्हणजे हे सकाळी रनिंगसाठी गेलते. श्री उठला, ह्या साईडला मी दिसले आणि दुसऱ्या साईडला पप्पा दिसले नाही. श्री पप्पा पप्पा करून एवढा रडत होता काय माहीत. आणि एक वेळ अशी होती की जेव्हा पप्पा त्याच्या ड्युटीवरून आलते तेव्हा पप्पांना बघून रडत होता की आपल्या घरात हे कोण आहे. तेव्हापासून श्रीने खाली खेळायचं सोडलेलं ना, ते सोडलंच आहे. त्याला सारखी माणसं समोर लागतात. पण आता त्यांची खूप सवय झाली. आता पप्पा पप्पा चांगला ओळखायला लागलाय आणि पप्पा ड्युटीला निघाले तीन महिन्यासाठी. श्री श्री पप्पा चालले, नका जाऊ म्हण, नका जाऊ. यांनी बॅग ह्यामध्ये काय?
हे प्यायचा दुसऱ्या साहित्य जरा झाले का? एक बॅग तर भरली. तू म्हणले जास्त सामान साहित्य नाही. रे काय रे काय पप्पा?
तू जातो पप्पांसोबत? होय हो बाबा, जातो पप्पांसोबत? तुझ्या गाड्या भर, ह्यात गाड्या भर.
बरं नाही नाही नाही. काय बायला काय काय रे पिलू? उठ, उठून उभा राहा, उठून उभा राहा, उठून उभा राहा. मी मम्मा घेते. एक पेदी का बाय? पेदी पेदी नाही मोडत ह्याचा हात.
चल श्री चल
जा मम्माकडे जा, जा मम्माकडे.
चल की.
मग पे पेदी एक पप्पाला,
अब मम्माकडे जायचंय, पप्पा चालले ड्युटीला.
पप्पाला पेदी. मग निधी करायची तुला बाय. जा मग जा. चला जरा वेळ करून घेते ना.
ये चल.
हे जायचं जायचं बाहेर जायचंय बाहेर जायचंय. फॅन सुरू कर दे.
श्री माझ्याकडं पण याय नाही, त्याला नुसतं पप्पांकडे जायचंय. आणि पप्पांची पॅकिंग बघून श्री रडतोय. यावेळेस मम्माच्या आधी पप् श्रीने चालू केलंय का नाही? श्री चालला तू? जातो
चल चल फिरून येऊ आपण.
टाटा.
टाटा कर मम्माला.
हा
टाटा टाटा केला मम्माला. पेदी एक मग मम्माला.
श्रीचे पप्पा श्रीला घेऊन गेले खाली. आता मला श्रीला सांभाळणं लय अवघड जाणार आहे, कारण श्रीला पप्पांची भयानक सवय लागली की आता त्याला फक्त पप्पाच लागतात. मस्तपैकी इकडं पनीरची भाजी बनवलेली आहे. त्यानंतर इकडं भात, इकडं चपात्या आहेत आणि इथं त्यांनी समोसे आणलेले कॅन्टीनमधनं, म्हणजे मीच आणलेले येताना ते आहेत.
तर आता ते गेलेत खाली, तोपर्यंत मी जेवण करते. मग मी आल्यानंतर ते आल्यानंतर मी श्रीला घ्यायचं, मग त्यांनी जेवण करायचं. असंच आमचं रुटीन आहे. आम्ही सोबत जेवणच करत नाही. तर चला जेवण करून घेत. मस्तपैकी आमचं जेवण झालं. त्यानंतर आधी मी जेवले, मग हे जेवले. असंच आमचं डेलीचं रुटीन असतं. हे सोबतचे दिवस कुठं कसे कधी निघून जातात ना काहीच समजत नाही. यांची एक बॅग पॅक झालेली आणि दुसरी पण त्यांनी केली, जे की त्यांना गाडीत लोड करायची होती. एक छोटी सॅक होती, ते नंतर भरणार होते, कारण ती ते सोबत घेऊन जाणार होते. तर अशा प्रकारे आमच्या यांची पॅकिंग चालू झाली. मला एवढं रडायला येत होतं ना, म्हणजे मला कालपर्यंत काही वाटतच नव्हतं की ती फिलिंग्सच येत नव्हती की हे चाललेत म्हणून. पण जशी पॅकिंगला यांनी सुरुवात केली तसं मला एवढं म्हणजे असं रडायला यायला लागलं ना, म्हणजे पहिलं फक्त गोष्ट माझी होती, आता श्रीची सुद्धा गोष्ट आहे. श्रीला खूप पप्पांची सवय लागली, खूप म्हणजे ना त्याला उठले की पप्पा लागतात. म्हणजे हे साधं कपडे जरी चेंज करायला लागले ना तरी श्री पप्पांचे पाय धरायचा की मला पण यायचे, मला पण यायचे, जिकडं जाईल तिकडं पप्पाच्या सोबतच. म्हणजे असं त्याचं रुटीन झालं. तर ड्युटीला फक्त त्याला चुकून जायचे जेव्हा ड्युटी त्यांची यायची तेव्हा. आता त्या तीन महिन्यासाठी बाहेर ड्युटीला चालले. आता चुकवणं तर अवघड आहे, पण संध्याकाळची वेळ असल्यामुळं काही प्रॉब्लेम नाही. तो श्री झोपलेलाच असेल, त्याला काही उठवून वगैरे देणार नाही. त्याला उठवलं तर मग सगळं हेच होईल, कारण श्री भरपूर रडेल. हे आयुष्य, हे लाईफच खूप कठीण आहे.
काढला. हा इथून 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 इकडून चालव अशी. ए, वरून वरून वरून. हा पिपी पिपी करत चालव. बुम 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 बुम.
रात्री पण श्री खूप लेट झोपला, जवळजवळ श्री साडेबारा वाजता झोपला. झोप तर काही पूर्णच झाली नाही. अडीच वाजता सकाळी उठले, कारण मला यांना चपात्या बनवून द्यायच्या होत्या. भाजी तर रात्रीची पनीरची होतीच, फक्त सकाळचं मॉर्निंगचं ते पण असावं म्हणून. बाकी यांच्या तिकिटामध्ये असतं वाटतं जेवण, मला पण नाही माहिती एवढं, पण मी दरवेळेस डबा देते. अडीच वाजता मी उठले. तर चला चपात्यांची तयारी करूयात. सहा सात चपात्या म्हटलं बनवून द्याव्यात, म्हणजे लागल्या तरी असाव्यात, नाही लागल्या तरी ठीक आहे. मग आमची पुढची तयारी चालू झाली. मला एवढं कसं तरी वाटत होतं ना की
फायनली माझं सगळं आवरलेलं आहे. चपात्या सहा बनवल्यात चपात्या. आता ह्यांची पॅकिंग चाललेली आहे. औक्षणाचं ताट रेडी आहे. श्री झोपलेला आहे, तर त्या पॅक करून देते.
औक्षण करतोय.
पावणे दोन लिटर दूध. दे.
काय
ये असं उभं ठेवलं तर चालतंय.
नाही, मग ताट तसंच उभे ठेवा.
असं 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 तर टाकायचं.
बसतंय की.
नाही.
बसा ना आधी, बसा की आधी.
हं? हम्म. पीठ पण टाकून
हं.
हं. टाकतो मी ते हं. पहिलं औषध. हं, बऱ्यापैकी. हां.
लवकर
हां. मला कुठे गेलं?
उठवू नका. इकडे बघा. ऐ उठवू नका. हे पहिल्यांदा एवढे डोळे लाल होईपर्यंत रडले असतील. त्यांना श्रीकडं बघून एवढं रडायला येत होतं, एवढं रडायला येत होतं की आता मी काय सांगू. तुम्ही जरी हा व्हिडिओ बघत असतील तरी मी त्यांच्या रिॲक्शन्स लाईव्ह बघितलेत. मला एवढं वाईट वाटत होतं, म्हणजे मला तो क्षण आठवत होता की जेव्हा हे आले होते तेव्हा श्री श्रीने खाणं पिणं पण सोडलेलं की घरात आपल्या कोण आहे, तो खातसुद्धा नव्हता. आणि त्यांनी आठवडाभर मला एवढा वैताग दिलता की बासच. पप्पांकडे जात पण नव्हता. पप्पाचे कपडे पप्पांकडे आणून देत होता आणि जा म्हणत होता. आणि त्यानंतर आज पप्पा बॅगेत कपडे भरत होते आणि श्री बॅगेतनं कपडे काढत होता. त्याला म्हटलं तुला पप्पांसोबत जायचंय का? हा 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 एवढंच उत्तर देत होता. हे म्हणजे खरंच सुखाचं आयुष्य नाही आहे. ज्या आता माझं एक ठीक आहे, it's okay, पण आपण म्हणतो ना एक बापाची मुलाची ताटातूट किंवा त्यांना श्रीचं म्हणजे हे वय आहे की पप्पा समजण्याचं किंवा पप्पांसोबत खेळायचं, पप्पांसोबत टाईम घालवायचं, त्या वयातसुद्धा त्याला माझ्यासारखीच वाट पाहावी लागणार आहे आणि हे असंच चालू राहणार आहे. खरंच खूप वाईट वाटलं.
आता जाताना कांदा नको रडू. हं? काय आता काय रडायचं? एकदा रडलं. हं? गाडीची चावी बघ तिथं आहे. हं?
आणि फायनली सगळं आवरलं, पॅकिंग झाली, त्यानंतर त्यांचं औक्षण वगैरे पण केलं. मग जो मी दिवा लावला होता त्यांना म्हटलं तो स्वामींजवळ ठेवा आणि स्वामींचा आशीर्वाद घ्या. कारण मी म्हटलं ना, ज्या पॉझिटिव्ह वाईब्स आहेत ना मला, त्या खरंच त्यांच्याकडून येतात. मला खूप म्हणजे मी किती पण मला असं एकदम निगेटिव्ह जरी फील झालं ना तरी त्यांच्यासमोर हात जोडले ना की मला पॉझिटिव्ह वाईब्स येतात. तर चालले आमचे आहो. दाबू नका म्हणते तर चार वेळा दाबणार.
कॅप काढतो. हा, काय बाकी ए टी एम वगैरे तर ठेवलं आहे ते. चला जाऊ का?
घाला की ही ही नाही घालायचं.
हा, ते घालायचं. सर्दी झाली काय?
जाऊ का मग?
तर आमचे तीन महिने कुठं कसे कधी गेले काहीच समजलं नाही. आता परत तीन महिने वाट बघायची.
चला ठीक आहे.
आता श्रीला पप्पा समजायला लागलेले, लगेच जायचं पटकन आला.
ठीक आहे, घे काळजी वगैरे.
व्यवस्थित जा.
रडत बसू नको, रडायला काय संसार. हं? ठीक आहे, घे काळजी मग. हा.
आणि श्रीसाठी जास्त वाईट वाटतंय, कारण श्री एवढा पप्पांच्या आता क्लोज गेलता ना, तो एक वेळ माझ्याकडे यायला नको म्हणत होता, पण पप्पाकडे कंटिन्यू त्याला पप्पा लागतच होता. आता तीन महिने वाट बघायची, तीन महिन्यात किती चेंजेस होतील, श्री किती पुन्हा मोठा होईल आणि पुन्हा तेच रुटीन परत तीन महिन्यासोबत आणि तीन महिने लांब. तर चला हे गेले, मी बाकीचं किचनमधलं आवरते, भेटूयात नंतर, कारण आता माझा रडण्यातच दिवस जाणार आहे बऱ्यापैकी. नंतर भेटू.
Beep beep. Goodie. Come, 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 come. Beep beep. Ah. Beep beep beep.
पिघे ही घे हाताची पिघे.
Mwah.
हो बेबी, अजून एकदा.
Mwah.
ओ बेबी.
Bam, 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 bam.